श्री स्वामी समर्थ. आपण प्रत्यक्षात घेत असलेला रोकडा अनुभव आपल्याला ज्ञानभारल्या प्रकाशाचा मार्ग दाखवतो. एक लक्षात घ्या की काळोख माखल्या रस्त्यावरून चालताना वाटेतले खाचखळणारे ठाऊक नसल्यामुळे डोळ्यांना कधी दिसत नाहीत, परंतु आपल्यापाशी त्या रस्त्याचा अनुभव असला तर ते खड्डे टाळतात काळोखातही आपण नीटपणे चालू शकतो. स्वामींच्या अस्तित्वाचा आपण प्रत्यक्ष अनुभव जर घेतलेला असेल तर आपल्या बोलण्याला आपोआप वजन प्राप्त होते. परंतु स्वामींचा अनुभव आपल्यापाशी नसेल तर आपल्या बोलण्यात प्राण उरतच नाही. हे ह्या निमित्ताने तुम्हाला सांगायचे आहे. स्वामींच्या चिंतनात अहोरात्र राहिले तरच स्वामींच्या अस्तित्वाचा अनुभव मिळतो, हे तुम्ही जरा लक्षात ठेवा. स्वामी समर्थांची जपाच्या माध्यमातून दृढ संबंध प्रथम निर्माण करावे लागतात. अखंड नामस्मरणातून त्यांची अहोरात्र पूजा बांधावी लागते. एक लक्षात ठेवा की स्वामीनामा वाचून दुसरा कुठलाही मंत्र मुखातून बाहेर येणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. ही मानसिक अवस्था आपल्याला स्वामींच्या जवळ नेते, त्यांच्या सगुण साकार अस्तित्वाचा अप्रतिम अनुभव देते. तुकाराम महाराज श्री विठ्ठलाला सांगतात की तुका म्हणे बाळ माते पुढे नाचे, बोल आणि कांचे नावडती. मूल नेहमी आपल्या मातेपुढेच नाचते म्हणजे काय, तर मूल आपल्या आई व्यतिरिक्त कुणाचेही अस्तित्व जाणत नाही. त्याप्रमाणे जो स्वामी भक्त असतो तो एका स्वामी व्यतिरिक्त कुणाचेही अस्तित्व जाणत नाही. फक्त स्वामींचे नाम, बाकी अस्तित्वच नाही. ही मानसिक अवस्था ज्या भक्तांना प्राप्त होते ते स्वामींचा प्रत्यक्ष सहवास भोगतात. त्यांनाच स्वामींचा स्वर ऐकू येतो, त्यांना स्वामींचा सुंदर अनुभव येतो. त्यांच्या मुखात जे स्वामींचे संदर्भ असतात ते अनुभवाचे बोल असतात. बाकीचे लोक अभ्यासातून दर्शन देतात, परंतु त्यांच्या मुखातून येणारे शब्द आपल्याला जिवंत वाटत नाहीत. थोडक्यात काय, तर स्वामींचे नित्यस्मरणच स्वामींचे अमृतभारले अस्तित्व अर्पण करते.